एका नाट्यप्रयोगाच्या निमित्तानं सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते विनोदवीर चेतन दळवी आणि अभिनेत्री मैथिली वारंग हे कोल्हार भगवतीपूर येथे आले होते. त्यांनी भगवती मातेचं दर्शन घेत साडेतीन शक्तिपीठांचं एकत्रित दर्शन एकाच मंदिरात होत असल्यानं या आगळ्या वेगळ्या शक्तीस्थळाला भेट देऊन आपण धन्य झालो असं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी अभिनेत्री अर्चना कुबेर, ऋषिकेश बाम, नचिकेत जोग आदी हजर होते. तर मैथिली वारंग यांनी आपल्या आगामी नाटक नवरा माझा दुसऱ्याचा या नाटकाबद्दल सविस्तर माहिती दिली.
म्हणजे आता सुधारते, फार चांगले चांगले चित्रपट येत आहेत, वेगवेगळे विषय हाताळतात. पण आता जसे पाहिजे लोकांना ते विषय विषय हाताळायला लागले. म्हणजे आता नाट नाटकावर जे त्यांनी केलं आता कट्यार, नंतर नटसम्राट मध्ये हे जे आता हे जे काही विषय आले आता फार छान आहेत, म्हणजे वेगवेगळ्या याचे आहेत विषय आणि मला आवडले. म्हणजे माझी जी आहे ती सिस्टीममधले ही अधिवेशन कशासाठी आहे? अधिवेशन भरवतच कशासाठी की नागपूरच्या लोकांना तिकडे यायला नको.
हं.
पूर्वी राजधानी नागपूर होती, आता मुंबई केली, मग उठसूट त्यांना तिकडे येणार, त्यांचे प्रश्न कधी सोडवणार, म्हणून ते अधिवेशन इकडे घेतात की ह्यांचे प्रश्न सोडवायचे म्हणून.
हं. हं. हं.
त्याचं उलटं झालं आता, ह्यांचे प्रश्न सोडण्यास बाजूला द्या, तिकडचे लोक इकडे यायला लागले. आणि मी काय आहे, मी एका महिला ह्याचा संचालक आहे, संस्था संस्था महिला संस्था संचालक आहे.
संस्था. नाही. हां.
आणि ते माझं काम पास करायला मी माझ्या फाईल तिकडे येतात सगळे फाईल पास करायला, सह्या घ्यायला, याला जास्त माहिती होती.
हं. बर बर
तर मी त्यातला एक संचालक आहे, तो माझं काम पास करायला येतो मी.
बर. त्या म्हणजे
हा, आणि ती कसं आहे सहल म्हणजे ती सहलच आहे ना एक, सगळे जातात मजा करत जातात, मजा करून येतात, कामं होतात, होत नाही असं नाही, पण त्याचं त्याची पॅरेडी केलेली आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दुसरं म्हणजे हे वर्ष तुम्हाला फार म्हणजे काय त्याला म्हणतात कष्टाचं जाऊ नये, सुख समृद्धीचा आनंदाचं जावो, सुखात राहा, सुखात.
समृद्ध.
आता वर्षभर जे जे काय चांगले चांगले पिक्चर सिरियल येतील ते बघा. आणि काय करणार. आणि महिलांसाठी एक हे आहे की फक्त ब्रेकसाठी थांबू नका, उपाशी नवऱ्याला मध्ये मध्ये पण वाढा जेवायला. आता शक्तिपीठ म्हणजे माझ्या मनात बसलेलं एक छानसं असं एक ते काय त्याला म्हणतात तीर्थस्थान आहे, देवस्थान आहे.
हं.
कारण सगळ्या साडेतीन शक्तिपीठ तिकडे आहेत.
दर्शनानिमित्त. हं.
पण आता इकडे धाव तिकडे जा, म्हणजे सोलापूरला जा, मग कोल्हापूरला जा, मग माहूरला जा, आणि मग सप्तशृंगीला जा. ते जमलं ठीक आहे, पण नाही झालं तुम्ही एकदा एकदा कोणाला येऊन जा, असं आहे.
बरं.
अं, नमस्कार, मी मैथिली वारंग.
हं.
एस नाईनच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यात मी हे सांगेन आत्ता की नवीन वर्ष सगळ्यांना भरभराटीचं, सुखाचं जावं. जे आता गेल्या वर्षीपर्यंत आणि आतापर्यंत जे शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते अजूनही सुटलेले नाही आहेत. निदान ते ह्या वर्षी तरी थोडेफार सुटावेत, त्यातनं त्यांची मुक्ती व्हावी. जे आता मध्यंतरी शेतकऱ्यांवर इतका प्रॉब्लेम झाला की ते आत्महत्या करत होते आणि बरंच त्यांना सहन करावं लागलं, त्यांच्यापर्यंत काही पैसे पोचले नाही. म्हणजे सरकार त्यांना जे पैसे देत आहे पण ते काही पोचले नाही, तर निदान यावेळेला तरी पोचावे आणि त्यांचे प्रॉब्लेम ॲटलिस्ट सुटावेत ही इच्छा आहे. दुसरं म्हणजे आता माझं एक नवीन नाटक येत आहे, नवरा माझा दुसऱ्यांचा. तर खूप छान नाटक आहे. एक ॲक्च्युली एक सिरियल किंवा फिल्मच्या लायक ते नाटक आहे, पण ते नाटक आमचे मांजरेकर म्हणून नवीन बहात्तर वर्षाचे डिरेक्टर आहेत, त्यांच्याकडनं आम्ही ज्या गोष्टी शिकतोय, म्हणजे असं वाटत नाही की ते बहात्तर वर्षाचे, आम्ही थकतो पण ते बिचारे मुळीच थकत नाही. इतकं म्हणजे त्यांनी त्यांचं हे प्रोफेशनल पहिलं नाटक आहे आणि त्याचे प्रोड्युसर आहेत नवरा माझा दुसऱ्याचा दाभाणे सर, संजय बांदेकर आणि नरेश यादव ह्यांची ही सेकंड कलाकृती आहे. पहिलं त्यांचं नाटक मी आम्ही शहाणे नावाचं केलं होतं आणि हे त्यांचं आता दुसरं नाटक आहे नवरा माझा दुसऱ्याचा. आणि ह्या नाटकामध्ये मी स्वतः एक सासूची भूमिका करते. आतापर्यंत मी बरेच इनोसंट रोल केले. मी पहिल्यांदा जेव्हा मी नाटकात आले होते तेव्हा मी एक अशी बायको हवी नावाचं एक नाटक केलं होतं, त्याच्यात अगदी इनोसंट पंधरा सोळा वर्षाची मुलगी होते. त्याच्यानंतर जो माझा प्रवास झाला त्याच्यानंतर मी बायको झाले, बायको नंतर एक छान गर्लफ्रेंड झाले, नंतर मग आता भांडखोर बायको, कॉमेडियन बायको, त्याच्यानंतर एक संशयी बायको आणि आता एक संशयी कॉमेडी अशी सासू करते. हे नाटक बघायला नक्की विसरू नका.